नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, 2024च्या UPSC मेन्सचा पेपर आपल्याकडे आलेला आहे. पेपरमध्ये कोणते वेगळे चेंजेस दिसत आहेत का, कोणत्या सेक्शनला सर्वाधिक वेटेज दिलं आहे, या सगळ्याचं डिकोडिंग आपण करणार आहोत. तर GS1च्या सुरुवातीच्या क्वेश्चन्समध्ये पहा, पहिलाच क्वेश्चन आहे, underline the changes in the field of society and economy from Rigvedic to the later Vedic period. आता हा एन्शंट इंडियावरचा क्वेश्चन विचारला आहे त्यांनी. जनरली हा ट्रेंड कंटिन्यू आहे 2-4 वर्षांपासून. सुरुवातीचे क्वेश्चन आर्ट किंवा एन्शंट या सेक्शनमधून विचारतात. आता याच्यामध्ये पहा, ऋग्वेदिक आणि लॅटर वेदिकमधला सोसायटी आणि इकॉनॉमी या दोन्ही आस्पेक्टवर तुम्हाला भाष्य करायचं आहे. त्यासोबतच जो क्वेश्चन सेकंड आहे, पर्टिक्युलरली त्यांनी काय म्हटलंय, estimate the contribution of Pallavas of Kanchi for the development of art and literature of the South India. पूर्वी हे क्वेश्चन ओव्हरऑल इंडियाबद्दल असायचे, आता हे पर्टिक्युलर डायनेस्टीबद्दल जात आहेत. याच्या आधी पण सेना आणि गुप्ता डायनेस्टीवर त्यांनी अशाच प्रकारचा क्वेश्चन विचारला होता. सिमिलरली आता ते पल्लवाज ऑफ कांची याच्यावर गेलेले आहेत. याच्यामध्ये त्यांनी आर्ट अँड लिटरेचर या दोन्ही बाबतीतले क्वेश्चन विचारले. तर पल्लवांचं फेमस आहेत बघा, जर तुम्ही आर्ट अँड कल्चरचं पुस्तक वगैरे वाचलं असेल तर नरसिंह वर्मा किंवा ते जे फॅमिली आहे महेंद्र वर्मा वगैरे, त्यांनी टेम्पल आर्किटेक्चर्स म्हणजे ते पांडवाज वगैरे टेम्पल तुम्ही ऐकलं असाल, रथ टेम्पल, ते टेम्पल स्ट्रक्चर यांच्यापासून सुरू झालं होतं. त्यामुळे हा एक महत्त्वाचा आस्पेक्ट आहे. त्यानंतर बघा, मॉडर्न हिस्ट्रीमधला क्वेश्चन आहे, what were the events that led to the Quit India movement, point out its result. Generally modern इंडियाचे क्वेश्चन्स खूप कमी असतात आणि ह्या पेपरमध्ये मला कमी दिसत आहेत खूपच. हा एक क्वेश्चन आहे आणि I think second जो 20 मार्क्सचा सेक्शन आहे त्याच्यामध्ये एक आहे, पण हा एक वन ऑफ the सोप्या कॅटेगरीचा क्वेश्चन म्हणू शकतो आपण. पुढचा बघा, what is a sea surface temperature rise, how does it affect the formation of the tropical cyclone. सरळ सरळ विचारले त्यांनी सायक्लॉनची निर्मिती वगैरे कशी होती किंवा त्याच्यावर कसा परिणाम होतो सी सरफेस टेम्परेचर राईजचा. आपल्याला माहिती आहे की सायक्लॉनचा जो मध्यवर्ती भाग असतो तो उष्ण असतो आणि कमी दाबाचा पट्टा त्याच्या आतमध्ये निर्माण होतो, त्यामुळे अधिक दाबाकडून कमी दाबाकडे जो वाऱ्याचा वेग होतो त्याच्यातून या सायक्लॉनची निर्मिती होते. आणि खास करून यांनी ट्रॉपिकल सायक्लॉनबद्दल बोललं आहे, तर मग त्या पद्धतीमध्ये आपल्याला करता येईल इथे. पुढचा जो क्वेश्चन आहे, why do large cities tend to attract more migrants than the smaller towns, discuss in the light of conditions in developing countries. हा इंडियन सोसायटीमधला क्वेश्चन आहे आणि particularly urbanisation, consequences of the cities किंवा मायग्रेशन या रिलेटेड UPSCने याच्या आधी पण क्वेश्चन विचारलेत, त्यामुळे हा खूप अचानक विचारलेला प्रश्न नाही आहे. याच्यामध्ये अनेक गोष्टी PYQ मधल्या रिपीट झालेल्या आहेत.
पुढे पहा, what is the phenomenon of the cloud burst, explain. आता हा जॉग्राफीमधला क्वेश्चन आहे आणि ढगफुटी ही संकल्पना अलीकडे चर्चेत आहेच. बऱ्याच ठिकाणी एका पर्टिक्युलर पिरियडमध्ये 100 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस कमी वेळामध्ये ज्यावेळेस पडतो त्यावेळेस हे क्लाउड बर्स्टची प्रकरणं वाढतात. ही एक नॅचरल डिझास्टरचा टाईप आहे. सो मग तुम्हाला या डिझास्टर कम जॉग्राफिकल कॉन्सिक्वेन्सेस यामध्ये हा क्वेश्चन आलेला दिसून येतो. पुढे पहा, what is the concept of demographic winter in the world moving towards such a situation, elaborate. हा खूप वेगळा क्वेश्चन विचारलाय आणि वेगळा या कॉन्टेक्स्टनी, कारण असे ज्यावेळेस फ्रेमिंग UPSC करते डेमोग्राफिक विंटर किंवा असे काही वर्ड्स जे अननोन आहेत विद्यार्थ्यांसाठी किंवा खूप कमी जणांना माहिती आहेत, त्यावेळेस ते चॅलेंजिंग असतात, कारण उत्तर सोपं असतं. कारण जर तुम्हाला हे समजलं की डेमोग्राफिक विंटर म्हणजे जगाचा लोकसंख्या दर अचानक घटत आहे, हा साधा अर्थ यातून त्यांनी विचारला होता. पण अशा कन्सेप्ट वाचल्यानंतर आपण घाबरून जातो आणि असे क्वेश्चन्स राईट करायला आपण भीतो किंवा अटेम्प्ट करत नाही. मग अशा वेळेस थोडंफार आपण इथं हिंदी भाषांतरित स्वरूप पण पाहू शकतो. जनसांख्यिकीय शीत याच्यातून एक थोडासा अंदाज येतो की कुठेतरी लोकसंख्येचं थंड होत जाणं किंवा लोकसंख्या कमी होत जाणं या रिलेटेड आहे. पण तरीसुद्धा एक्झाम हॉलमध्ये डिकोडिंग करणं खूप डिफिकल्ट जाऊ शकतं विद्यार्थ्यांना. पुढे बघा, distinguish between gender equality, gender equity, women's empowerment. Why is it important to take a gender concerns into account in a program design and implementation. थोडासा लेंदी क्वेश्चन म्हणू शकतो, कारण 10 मार्काच्या हिशोबाने हा क्वेश्चन मोठा आहे. पहिलं तुम्हाला जेंडर इक्वॅलिटी म्हणजेच लैंगिक समानता, लैंगिक समता आणि स्त्री सक्षमीकरण या सगळ्या विषयांवर पहिलं तुम्हाला विभाजन करून सांगायचंय, संकल्पना मांडायच्या आणि त्यानंतर आपण कोणते प्रोग्राम डिझाईन करू शकतो किंवा इम्प्लिमेंट करू शकतो किंवा त्याचं इम्पॉर्टन्स काय या गोष्टींबद्दल आपल्याला भाष्य करायचं आहे. तर हा थोडासा जास्त डायमेन्शन्सवाला क्वेश्चन आहे, कमी कमी डाटा लिहून सुद्धा तुम्ही पूर्ण करू शकता. नाईन्थ जर क्वेश्चन आपण पाहिला तर intercaste marriages between the caste which have socio economical parity have increase to some extent, but this is less true of a inter religious marriages. Discuss. मध्यंतरी बघा इंटरफेथ मॅरेजेसबद्दल एक कॉन्टेक्स्टमध्ये खूप चर्चा चालू होती आणि खूप क्रिटिक्स पण झालं होतं. लव जिहाद वगैरे या प्रकरणांवरनं बऱ्याच राज्यांनी इंटरफेथ मॅरेजेसबद्दल खूप लॉज वगैरे केले होते. याच कॉन्टेक्स्टला घेऊन UPSCनं इंटरकास्ट आणि इंटर रिलिजियस मॅरेजेस याच्यामधला थोडासा वेगळेपणा काय आहे किंवा त्याच्यामध्ये कसा बदल दिसतो हा मांडलाय. आणि ह्याच्यामध्ये एक शब्द आहे बघा, इन टू सम एक्सटेंट. आता टू सम एक्सटेंट म्हणजे काही प्रमाणातच होत आहे.
झालंय असा अर्थ नाही. म्हणजे जर तुम्ही इंटरकास्ट मॅरेजेसचा रेट बघाल तर NCRBनुसार तो 5% आहे फक्त इंडियामध्ये. म्हणजे इंटरफेथ मॅरेजेस किंवा इंटर रिलिजियस मॅरेजेस त्याच्यापेक्षाही कमी पर्सेंटकडे जातात. त्याच्यामुळे हा एक महत्त्वाचा पॉईंट UPSCने मांडला आहे. पुढचा क्वेश्चन बघा, in dealing with the socio economical issues of development, what kind of collaboration between the government, NGOs and private sector would be most productive? जर तुम्ही GS 3 पाहिलं तर GS 3मध्ये आहे ना पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिपच्या रिलेटेड या आधी खूप क्वेश्चन्स आलेले आहेत किंवा NGOचा यूज कसा करता येईल. इवन GS 2मध्ये सुद्धा NGOचा यूज आहे डेव्हलपमेंटच्या बाबतीत किंवा पॉलिटिकल याच्या बाबतीत. पण आता त्याला सोसायटीच्या लिंक करून त्यांनी GS 1च्या पेपरमध्ये विचारलं आहे सोशो इकॉनॉमिकल इश्यूज. म्हणजे हे लक्षात घ्या की डेव्हलपमेंट किंवा इकॉनॉमिकल ग्रोथ फक्त तुम्हाला GS 3मध्येच विचारतील असं नाही, GS 1मध्ये इंडियन सोसायटीच्या कॉन्टेक्स्टमध्ये पण विचारली जाऊ शकते. मग अशा वेळेस तुमचं रिव्हिजन इतकं तगडं पाहिजे की तुम्ही GS 3मध्ये पण जो डाटा यूज करणार आहात तो इथे सुद्धा करू शकता. मग रिव्हिजन काय क्वालिटीचं ठेवायचं किंवा किती क्विक करायचं आहे हे तुम्ही याच्यावरून ठरवू शकता. आता सेकंड सेक्शन जो आहे म्हणजे जो 15 मार्क्सच्या क्वेश्चनचा सेक्शन आहे, 11th नंबरचा क्वेश्चन, तो बघा. Though the great Cholas are no more yet their name is still remembered with a great pride because of their highest achievement in the domain of art and architecture. Comment. आता याच्यामध्ये बघा की आपण आजही चोलांचं नाव का घेतो त्यांच्या आर्ट अँड आर्किटेक्चरमुळं, तर यावर भाष्य करायचं आपल्याला. आता मुळात जे ग्रेट चोलाज आहेत त्यांचा पिरियड हा टेम्पल स्ट्रक्चर डेव्हलपमेंटमध्ये खूप इम्पॉर्टंट आहे, कारण त्यांच्या पिरियडमध्ये जे चेंजेस झाले, म्हणजे तुम्हाला आठवत असेल की जो द्रविड टेम्पल स्ट्रक्चर आहे त्याच्यामध्ये त्यांचा खूप इन्फ्लुएन्स आहे चोलांचा. प्लस त्यांचा एक स्पेसिफिक आहे बघा नटराजा मूर्ती जी आहे त्याच्यावर सुद्धा त्यांनी जे सुरुवात केली होती किंवा त्यांच्या काळात ती खूप अपेक्सला गेली त्या टाईपचं आर्किटेक्चर, त्यामुळे ते एक जरा थोडंसं इम्पॉर्टंट राहील. आणि तमिळ जे लिटरेचर आहे त्याच्यामध्ये चोलांचं कॉन्ट्रीब्युशन खूप आहे, त्यामुळे थोडंसं डिफिकल्ट म्हणू शकतो याला, ज्याला खूप मायन्यूट डिटेल्स माहिती आहेत चोलांचे किंवा मग ओव्हरऑल सगळेच जण मेजर मेजर गोष्टींवर भाष्य करणार आहेत. अशा क्वेश्चनमध्ये एज मिळवणं थोडं डिफिकल्ट असतं. इथं सर्वसामान्य विद्यार्थ्यांप्रमाणे थोडंसं देणं आणि एखाद्या बाबतीत जर पर्टिक्युलर माहिती असेल तर मार्क मिळवणं या क्वेश्चनमध्ये महत्त्वाचं राहील. पुढचा क्वेश्चन बघा, how far is it correct to say that the First World War was a fought essentially for the preservation of balance of power? आता ज्यांनी वर्ल्ड हिस्ट्रीचे क्वेश्चन तुम्ही जर पाहिले तर गेल्या 3-4 वर्षांमध्ये मेजर क्वेश्चन विचारत नाहीत आणि पर्टिक्युलर एखाद्या इन्सिडेंटवर तर अजिबात विचारत नाही. पण या वर्षी मात्र त्यांनी फर्स्ट वर्ल्ड वॉरवर इनडायरेक्टली त्याच्या रिलेटेड पॉवर बॅलन्सच्या रिलेटेड क्वेश्चन विचारला, युरोपमध्ये कसं पॉवर बॅलन्स चालला होता त्याच्या रिलेटेड. आता हा आस्पेक्ट खूप जणांना माहीत नसतो आणि बरेच मुलं याला इग्नोर करतात, त्यामुळे वर्ल्ड हिस्ट्री 15 मार्काचा क्वेश्चन आलेला आहे यावर्षी. त्यामुळे वर्ल्ड हिस्ट्रीचं इम्पॉर्टन्स थोडंसं वाढताना दिसेल, कारण त्याच्या खाली सुद्धा एक क्वेश्चन आहे बघा, how far was the industrial revolution in England responsible for the decline of the handicrafts and cottage industries in India. खरं तर हा मॉडर्न हिस्ट्रीला सुद्धा रिलेट करतो आणि इंडस्ट्रियल रिव्होल्युशन ऑफ इंग्लंड याला सुद्धा रिलेट करतो. मेजरली तुमचा हा मॉडर्न हिस्ट्रीमधून कव्हर होऊन जाईल, पण काही स्पेसिफिक डिटेल्स आहेत इंडस्ट्रियल रिव्होल्युशनच्या इंग्लंडमधल्या, त्यासुद्धा तुम्ही याच्यामध्ये यूज करू शकता. त्यामुळे वर्ल्ड हिस्ट्रीने थोडासा यावर्षी एक गेम पकडलेला दिसतो पेपरमध्ये. पुढे पहा, ग्राउंड वॉटर पोटेन्शियल. जनरली ड्रॉटच्या रिलेटेड प्रत्येक वर्षी काही ना काहीतरी क्वेश्चन असतो, थोडासा हाच तो क्वेश्चन आहे. The ground water potential of the Gangetic Valley is on the serious decline. How may it affect the food security in India? Similar ट्रेंडिंगचे questions आहेत, फक्त आता त्यांनी स्पेसिफिक टू गँगेटिक व्हॅलीबद्दल विचारलं. म्हणजे आता जे सिरियस सिच्युएशन चालू आहे, जो गँगेटिक प्लेन आहे आपला, मग तिथले गंगा रिव्हरचं वॉटर डिक्लाइन आहे, पोल्युशनचा इम्पॅक्ट आहे आणि ओव्हरऑल मग ग्राउंड वॉटर कसं डिग्रेड होतंय, बोरवेल्स आहेत वगैरे किंवा खूप लेवलचं एक्स्ट्रॅक्शन होतंय, त्याच्यामुळे जे काय परिणाम होत आहेत त्याच्यावर हा एक क्वेश्चन आहे. वाळू उपसा पण खूप फेमस आहे या एरियामध्ये, त्याच्यामुळे पण ग्राउंड वॉटर पोटेन्शियल डिक्रीज होत आहे. मग अल्टिमेटली फूड सिक्युरिटीचं का प्रॉब्लेम येऊ शकतो, कारण गँगेटिक प्लेन असा प्लेन आहे जिथे इंडियाचं मॅक्सिमम फूड प्रोडक्शन होतं. मग ते आपल्या डेली यूजमधला राईस असेल, गहू असेल, या मेजर सिरियल्सपासून पल्सेसपासून सगळ्या गोष्टींना थोडासा एक एज आहे गँगेटिक व्हॅलीमध्ये, त्यामुळे हा एक क्वेश्चन इम्पॉर्टंट ठरू शकतो. What are the auroras australis आणि अरोराज बोरेलिस? आता ज्यांना हे माहीत नसेल की अरोराज हे कशामुळे फॉर्म होतात, जो मॅग्नेटिक स्पिअर आहे अर्थचा त्याच्यासोबत ज्यावेळेस इंटरॅक्शन्स होतं आउटर स्पेसचं, त्याच्यातून हे अरोराज फॉर्म होतात आणि हे पर्टिक्युलरली जे सोलार स्टॉर्म्स वगैरे आहेत त्याच्यामुळे अधिक वाईड लेवलला होतात. हे ऑस्ट्रियालिस जे आहे ते साऊथर्न हेमिस्फिअरचा पार्ट आहे आणि बोरेलिस जे आहे ते नॉर्थर्न हेमिस्फिअरमध्ये होतं, म्हणजे पोलर एरियामध्ये होते. नॉर्थर्न पोल आणि साऊथर्न पोल या दोन पोलमध्ये हे कॉन्सन्ट्रेटेड आहे. तर ज्यांनी हे वाचलेलं आहे खूप ब्युटिफुल इमेजेस तयार होतात. लास्ट इयर जसा फिजॉर्ड्सचा क्वेश्चन UPSC विचारला होता, कदाचित त्यालाच थोडासा लिंक असलेला किंवा त्याच्यासारखाच एक क्वेश्चन बनवायचा म्हणून हा एक क्वेश्चन बनवलेला आहे. जॉग्राफीचं इम्पॉर्टन्स एक खूप वाढलेलं दिसतंय पेपरमध्ये. 16 नंबरचा क्वेश्चन बघा, what is a twister?
They are the majority of the twisters. Why are the majority of the twisters observed in the areas around the Gulf of Mexico? Twister दुसरं काही नसून टॉर्नॅडो आहेत. त्यांनी जरासं थोडं शब्दांमध्ये बदल केलेला दिसतो UPSCने. छोट्या छोट्या संकल्पनांमध्ये विद्यार्थ्यांना कन्फ्यूज करण्यावर जास्त भर दिलेला आहे. 17वा क्वेश्चन आहे बघा, What is a regional disparity? How does it different from diversity? How serious is the issue of regional disparity in India? म्हणजे एक क्षेत्रीय असमानता असते बघा, म्हणजे दोन राज्यांमध्ये, दोन प्रदेशांमध्ये संसाधनांच्या बाबतीत, संस्कृतीच्या बाबतीत, इतर गोष्टींच्या बाबतीत, विकासाच्या बाबतीत त्या डिस्पॅरिटीमुळे जे तयार होणाऱ्या समस्या आहेत किंवा डायव्हर्सिटी पण म्हणजे कशी चांगली आहे ते सुद्धा आणि कशी वाईट आहे हे सुद्धा. मग या कॉन्टेक्स्टमध्ये तुम्हाला त्याच्या सिरियस इश्यूजवर चर्चा करायची. जसं की आता आपण म्हणतो की उत्तर भारतीय महाराष्ट्रामध्ये रोजगारासाठी येतात, ही सुद्धा एक रिजनल डिस्पॅरिटीच आहे, कारण त्यांच्याकडे रोजगाराचा समतोल नाही किंवा रोजगाराची उपलब्धता नाही आहे. मग या क्वेश्चन्सला अशा पद्धतीने डील करावं लागणार आहे. 18 नंबरचा क्वेश्चन बघा, Despite comprehensive policies for the equity and social justice, underprivileged section are not yet getting the full benefits of affirmative actions envisaged by the constitution. Comment. आता याच्यामध्ये बघा, आपण अफर्मेटिव्ह ॲक्शन्स हे पॉझिटिव्ह डिस्क्रिमिनेशनसाठी केल्या होत्या, की ज्याच्यामध्ये मग रिझर्वेशन असेल, काही पॉलिसीज असतील, काही पर्टिक्युलर सेक्शन्स वुमनसाठी किंवा डिसेबल पर्सनसाठी काही सुविधा असतील वेगवेगळ्या, हे आपण इक्विटी अँड सोशल जस्टिस तयार करण्यासाठी केलं होतं. पण अल्टिमेटली त्याचे बेनिफिट हे कुठेतरी डायव्हर्ट झालेले दिसतात किंवा प्रॉपर बेनिफिट त्याच्यापर्यंत गेलेलं नाही असं वाटतं. मग आता तुम्हाला जाणवलं असेल, सब कॅटेगरायझेशन ऑफ OBCचा मुद्दा आहे किंवा जातीनिहाय जनगणनेचा मुद्दा आहे, हे सगळे कुठेतरी या डिस्पॅरिटीला किंवा या प्रॉब्लेम्सला डिकोड करायच्या प्रयत्नातून निर्माण झालेले इश्यूज आहेत. तर मग हा एक तो कॉन्टॅक्ट राहील पेपरचा. त्याच्यानंतर पुढे बघा, Globalization has increase urban migration by the skill young unmarried women from various classes. How has this trend impact upon their personal freedom and relationship with family? आता याच्यामध्ये एक बघा की जनरल मायग्रेशनबद्दलच बोलले सुरुवातीच्या आस्पेक्टमध्ये की ग्लोबलायझेशनमुळे मायग्रेशन वाढलं, पण त्याचा इम्पॅक्ट पर्सनल फ्रीडम आणि रिलेशनशिपमध्ये किंवा फॅमिलीसोबत कसा झाला आहे, तर आता पर्सनल फ्रीडमचे व्याख्याच बदलून गेले. आपण जे बघतो युवकांमध्ये किंवा नवीन अविवाहित सगळ्यांमध्ये की फ्रीडमला एक स्पेस असणं, एक मेंटल स्पेस असणं, एक पर्सनल स्पेस असणं, या संकल्पना आता रुजू होताना दिसत आहेत. आणि त्याचबरोबर फॅमिली रिलेशनशिपमधून पण एक फ्रीडम असल्यासारखा पाहिजे किंवा रिलेशनशिपच्या कॉन्टेक्स्ट बदललेले आहेत. विकेंड मॅरेजसारखी कन्सेप्ट आलेली आहे. फॅमिली जस्ट फक्त एक विकेंड स्वरूपाची राहिलेली आहे किंवा एक वेकेशनल फॅमिली झालेली आहे. मग त्या रिलेटेड थोडंसं क्वेश्चनला ट्रेंड झालेला दिसतो.
20 नंबरचा क्वेश्चन बघा. Critically analyse the proposition that there is a high correlation between India's cultural diversity and socio economical marginalities. आता या क्वेश्चन्समधून एक कळतं की कल्चरल डायव्हर्सिटी आणि सोशो इकॉनॉमिकल मार्जिनलिटीज कशा आहेत इंडियामध्ये. आता ॲक्च्युली या दोघांचं कोरिलेशन त्यांनी एस्टॅब्लिश करायला लावलं आहे, म्हणजे डायव्हर्सिटीचं आणि सोशो इकॉनॉमिकल मार्जिनलिटीजचं. म्हणजे काही एरिया जसं की नॉर्थ ईस्ट सारखा सेक्शन आहे, कल्चरली डिफरंट आहे, पण सोशो इकॉनॉमिकली पण मार्जिनलाइज कंडिशनमध्ये आहे. कम्पॅरेटिव्हली जो वेस्टर्न इंडिया आहे तो मग थोडासा कल्चरली पण आहे, मॉडर्नायझेशनमुळे पण डेव्हलप झालेला आहे आणि अल्टिमेटली सोशो इकॉनॉमिकल हे सुद्धा चांगले आहे, प्रोग्रेस सुद्धा चांगले आहे. या अस्पेक्ट्सला आपल्याला कव्हर करावं लागणार आहे. ओव्हरऑल पेपर पाहता इंडियन सोसायटीचं वेटेज खूप आहे, म्हणजे अराउंड 120 मार्क्सचं वेटेज आहे. ज्यांचा सोशोलॉजी वगैरे ऑप्शनल आहे त्यांच्यासाठी हा ॲडव्हान्टेज आहे. त्याच्यानंतर वर्ल्ड हिस्ट्रीचा नवीन थोडासा हे झालेला दिसतो. जॉग्राफी ज्यांचा ऑप्शनल आहे त्यांच्यासाठी सुद्धा खूप चांगली अपॉर्च्युनिटी याच्यामध्ये दिसत आहे पेपरमध्ये. लास्ट इयर 2023मध्ये GS1चे मार्क सडनली डिक्रीज झाले होते. सर्व विद्यार्थ्यांचे ॲव्हरेज मार्क पूर्वी जे 100 असायचे त्याच्यावरून ते मार्क आता 75पर्यंत खाली आलेले आहेत. त्यामुळे यावर्षी सुद्धा मार्कांमध्ये थोडीशी कमी आलेली दिसू शकते, कारण पेपर थोडासा 2023-22च्या कम्पेअरमध्ये डिफिकल्ट इकडं जाताना दिसत आहे. बाकी आपण याचं डिटेल डिकोडिंग घेणार आहोत. प्रत्येक क्वेश्चनमध्ये काय अपेक्षित आहे, काय उत्तर लिहिलं पाहिजे, जनरल एक मॉडेल आन्सर बनवायचा आपण प्रयत्न करणारच आहोत. पण तोपर्यंत या क्वेश्चन्सला तुम्ही देखील अटेम्प्ट करा. हे पेपर सोडवून तुम्ही मला पाठवू शकता टेलिग्रामवर आणि याच्यावर आपण डिटेल पुढे डिस्कशन घेऊया. तुम्हाला काही मदत लागत असेल, तुम्ही नव्याने प्रिपेअर करणारे असाल UPSC वगैरे, तर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट देखील करू शकता. आणि आम्हाला कॉन्टॅक्ट तुम्ही टेलिग्रामच्या माध्यमातून किंवा व्हॉट्सअप आणि याच्या माध्यमातून पर्सनल कॉन्टॅक्ट नंबरच्या माध्यमातून करू शकता. धन्यवाद.